आज आपण संवर्ग चारची बदली प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडते ती पाहणार आहोत. संवर्ग तीनची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बदली होत असलेले आणि बदलीस पात्र शिक्षकांची एक सेवा ज्येष्ठता यादी जिल्ह्यातील एकूण सेवा विचारात घेऊन तयार करण्यात येते आणि त्यानुसार सुधारित रिक्त जागांची यादी जाहीर केली जाते. त्यानंतर सर्व पात्र शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी चार दिवसाचा कालावधी दिला जातो. जर दोन शिक्षकांची सेवा ज्येष्ठता समान असेल तर जे वयाने ज्येष्ठ शिक्षक असतील त्यांना बदलीमध्ये प्राधान्य देण्यात येतं. शिक्षका त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार आणि त्यांच्या पसंतीक्रमानुसार पोर्टल रन होऊन दोन ते तीन दिवसात बदलीची प्रक्रिया पूर्ण होते. परंतु शिक्षकांची बदली ज्या शाळेत जाण्यास इच्छुक आहेत त्या शाळेतील रिक्त पदे सोडून इतर पदावर केली जाते. अशा प्रकारे पोर्टल रन होऊन बदली प्रक्रिया पूर्ण होते. त्याचप्रमाणे संवर्ग चार बाबतीतले इतर काही जे नियम आहेत ते पण आपण पाहणार आहोत. कोणकोणते निकष? बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल अशा शिक्षकांना, तसेच सर्व शिक्षकांना किमान तीस अथवा टप्पा क्रमांक चारसाठी बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जेवढ्या रिक्त जागा असतील तेवढा पसंतीक्रम देणे हे अनिवार्य आहे. कमीत जास्तीत जास्त तीस किंवा जेवढे शिल्लक जागा असतील तेवढ्या. विशेष वर्ग भाग एक अंतर्गत प्रा पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतली असल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदलीस पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून केली जाईल. असे इतर संवर्ग चार बाबतीचे नियम आहेत. आज आपण पाहिले की संवर्ग चारची बदली प्रक्रिया कशी पार पडते आणि इतर सर्व निकष. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.